सर्वांना नमस्कार. कारण पहिल्यांदाच नागपूरला प्रेस घेते आहे. थोड्या वेळात सांगितलं आपण सगळे लोक आला. एकोणतीस उद्या ऑगस्ट संविधान चौक नागपूर या ठिकाणी आमच्या ऑल इंडियाच्या अध्यक्ष अलका मॅडम यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही एक धरणे आंदोलन करतो आहोत. एकोणतीस जुलैला सुद्धा दिल्ली येथे देशव्यापी एक आंदोलन झालं महिलांचं. राहुलजीच्या संकल्पनातून प्रत्येक महिला ही सक्षम झाली पाहिजे आणि लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये त्यांना तेहतीस टक्के आरक्षण मिळालं पाहिजे, यासाठी मोठं आंदोलन हे दिल्लीमध्ये सुद्धा झालं आणि त्याला अनुसरूनच हे आंदोलन आम्ही नागपूर येथे घेणार होतो. परंतु महाराष्ट्रामध्ये रोज ज्या घटना घडत आहेत मग ते कलकत्त्यापासून बदलापूरपर्यंत. बदलापूरचं एक उदाहरण मी आपल्याला सांगते की बदलापूरला जी घटना घडली ती चार वर्षाची चिमुकली, सहा वर्षाची चिमुकली आणि त्या ठिकाणी ही घटना घडल्यानंतर आम्ही गेलो. तिथली परिस्थिती जेव्हा आम्ही बघितली तर खरोखर माणुसकीला काळीमा लागेल अशी ती घटना होती. त्या ठिकाणी त्या चिमुकलीची आई ही प्रेग्नंट होती आणि ती महिला सातत्याने त्या ठिकाणी जात होती आणि सांगत होती की गुन्हे दाखल करून घ्या. परंतु पंधरा तारखेला आमचा आरोप आहे, पंधरा तारखेला त्या ठिकाणी सी एम साहेबांचा कार्यक्रम असल्यामुळे त्या महिलेला बारा तासपर्यंत तिथे बसून ठेवण्यात आलं, परंतु गुन्हा दाखल करून घेतला गेला नाही. ही महाराष्ट्राला लागणारी एक कीड आहे. त्या माझ्या भगिनीचा एक प्रकारे झालेला म्हणजे हत्याच आहे की कायद्याचा कुठंही म्हणजे कायद्याची भीती तर त्यांना राहिलीच नाही, परंतु एक महिला जी प्रेग्नंट आहे तिला बारा तासपर्यंत त्या ठिकाणी बसून ठेवल्या जातं, परंतु गुन्हे दाखल केल्या जात नाही. याचं कारण ती जी संस्था होती ती भाजपाच्या पदाधिकाऱ्याची होती आणि म्हणून त्या ठिकाणचे C C T V footage सुद्धा गायब केले. पॉक्सोच्या अंतर्गत त्या ठिकाणी सर्वांवर गुन्हे दाखल करायला पाहिजे होते. त्या संस्था चालकाचा सुद्धा तेवढाच हे असतो की त्यांनी सुद्धा गुन्हे दाखल करायला पाहिजे होते, परंतु त्यांनी त्या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज सुद्धा गायब केले. जेव्हा आम्ही त्या ठिकाणी गेलो तेव्हा आम्हाला सांगण्यात आलं, आम्ही त्यांना विचारलं, आमच्या ऑल इंडियाच्या प्रेसिडेंटचा सातत्याने आम्हाला सांगणं होतं की तुम्ही त्या ठिकाणी गेलं पाहिजे. मला अभिमान आहे माझ्या ब्लॉक अध्यक्षाचा. माझी बदलापूरची ब्लॉक अध्यक्ष त्या ठिकाणी सातत्याने धरणे आंदोलन देऊन बसली होती. जेव्हा की तिला दमदाटी करण्यात येत होतं की जर तू जास्त वेळ या ठिकाणी बसली तर आम्ही तुझ्यावर गुन्हे दाखल परंतु ती माझी ब्लॉक अध्यक्ष जी जास्त शिक्षित पण नाही तरी सुद्धा एक आई म्हणून तिने कर्तव्य पार पडलं आणि तिने सांगितलं, तुम्ही कितीही गुन्हे माझ्यावर दाखल केले तरीही मी या ठिकाणाहून हटणार नाही, माझ्या त्या चिमुकलीचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि शेवटी महिला काँग्रेसमुळेच त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले. बदलापूरला आम्ही गेले असताना आदरणीय आमचे प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले सुद्धा त्या ठिकाणी आले होते. पोलिसांच्या चेहऱ्यावर जसं शून्य होतं, त्यांची इच्छा जरी असेल परंतु सरकारचा इतका दबाव त्यांच्यावर आहे की ते हतबल झाले. त्यांना आम्ही दोष देणार नाही. त्या ठिकाणी तुमच्यासारखीच एक भगिनी, ज्यांचा मान सन्मान महाराष्ट्रामध्ये आपण करतो पत्रकारांचा, परंतु माझी भगिनी सातत्याने दोन दिवसापासून गुन्हे दाखल करायला जात होती, परंतु तिचे सुद्धा गुन्हे दाखल करून घेण्यात आले नाही. तुम्हाला माहिती आहे की काय म्हटलं होतं त्या पत्रकाराला? तो म्हात्रे नावाचा पदाधिकारी म्हणतो, जसं काही तुझ्यावरच बलात्कार झाला असं तू दाखवते आहे, मग तुम्ही काय महाराष्ट्राच्या महिलेवर बलात्कार झाल्यावर महिलांनी बोलायचं म्हणजे तुम्हाला पाहिजे तरी काय आहे सरकारला? आणि जेव्हा आम्ही त्या ठिकाणी गेलो, त्या पत्रकार ज्या भगिनी होत्या त्यांना आम्ही घेऊन गेलो. आम्ही गेल्यानंतर आमच्या सहकारी सुद्धा त्या ठिकाणी होत्या, अंधारेताई, त्यानंतर ते गुन्हे दाखल करण्यात आले. हा एक प्रकारच्या म्हणजे एक प्रकारे जसे हे महाराष्ट्रामध्ये जे सुरू आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि यासाठी जास्तीत जास्त संख्येने जेव्हा महिला राजकारणामध्ये येईल तेव्हाच हा प्रकार थांबेल. आणि म्हणूनच राहुलजींनी भारत जोडो यात्रेनंतर महिलांची न्याय यात्रा काढली होती. असंख्य महिला ह्या राहुलजींना भेटत होत्या, आपले दुःख सांगत होत्या आणि त्यानंतर राहुलजीची एकमेव मागणी आहे की लोकसभेमध्ये महिलांना, विधानसभेमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण मिळालं पाहिजे. जेव्हा की दहा वर्ष सत्तेत असताना भाजपाचे लोक झोपीतून उठले नाही, परंतु जेव्हा त्यांच्या हे लक्षात आलं की महिला त्यांना मतदान करणार नाही, कारण दोन हजार चौदाला त्यांनी महिलांना फसवलं आणि महिलांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी मतदान केलं नाही आणि मग त्यांच्या लक्षात आलं की महिला मतदान करणार नाही आणि त्यासाठी तेहतीस टक्के आरक्षण पारित केलं, परंतु पारित केलं पण लागू केलं नाही. आमची मागणी आहे की तात्काळ ते लागू झालं पाहिजे किंवा ज्या पाच राज्यांमध्ये निवडणुका आहे त्या पाच राज्यांमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण तुम्ही लागू केलं पाहिजे, ही प्रमुख मागणी आमची आहे. त्याचबरोबर महागाई आकाशाला भिडलेली आहे, घरं चालवणं कठीण झालेलं आहे, की महागाईला सुद्धा आळा घातला गेला पाहिजे. बेरोजगारी फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, त्यासाठी सुद्धा हे आमचं आंदोलन आहे. आणि म्हणून उद्या आमच्या आजच आमच्या ऑल इंडिया प्रेसिडेंट या ठिकाणी येत आहेत, उद्या त्या तुमच्याशी संवाद करतीलच. परंतु महाराष्ट्रातल्या तमाम भगिनींना मी तुमच्या माध्यमातून विनंती करते की आपण सर्वांनी या सर्व गोष्टीला आळा घालण्यासाठी आणि हे जे खोटारडं लुटारू सरकार आहे, महिलांच्या विरोधातलं सरकार आहे, अत्याचारी सरकार आहे, शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार आहे सरकार आहे या सर्वांना हद्दपार करण्यासाठी सगळ्या भगिनींनी संविधान चौकात यायचं. धन्यवाद.
काही अ, चित्रा वाघ यांनी म्हटलेलं आहे की महाविकास आघाडी म्हणजे त्यांनी त्यांच्या पक्षाचा आकडा, यावर राजकारण करत आहात म्हणतात चित्रा वाघ.
बरोबर आहे चित्राताईंचं, त्यांचं काहीच चुकीचं नाही, कारण हे राजकारण आहे ना, हे महाविकास आघाडीचं कोणी करत नाही. राजकारण ते करतात, जातीचं करतात, मताचं करतात. आता तुम्ही लाडकी बहीण योजना जी आहे ते नात्याचं सुद्धा राजकारण करतात, कारण दोन हजार चोवीस ला लोकसभेचा रिझल्ट लागल्यानंतर त्यांना बहिणी आठवल्या. लोकसभेमध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की त्यांचं बहिणीवर काय प्रेम होतं. महाराष्ट्रभर आम्ही फिरलो, आम्ही बघितलं की त्यांचं किती प्रेम आहे. लाडकी बहीण योजना जी आहे हे दोन हजार चोवीस ला लोकसभेचा लागलेला निर्णय याचा धक्का त्या ठिकाणी घेतला आणि म्हणून ती योजना. चित्राताईला मला एक प्रश्न विचारायचा की माझी जी चिमुरडी बदलापूरची ही महाराष्ट्रात राहत नाही? एखाद्या उर्मीचा विषय असला तर चित्राताई पूर्ण महाराष्ट्रभर घेऊन असतात, त्या ठिकाणी चित्राताई व्हिडिओ करतात आणि आम्हाला सांगतात की अशा प्रकारच्या घटना कलकत्त्याला झाली. अरे दुसरीकडचं उदाहरण देण्यापेक्षा तुम्ही एकदा तरी असं म्हटलं का की त्याच्यावर कडक कारवाई झालं पाहिजे? राजकारण हे ते करतात आणि त्यांना दोष देण्याची गरज नाही, कारण चित्राताईला काहीही अधिकार नाही पक्षामध्ये. त्यांना जी स्क्रिप्ट दिली जाते तेवढंच वाचण्याचं काम चित्रा वाघ करतात. त्यांना माझी विनंती आहे की तुम्ही महिलांचे प्रश्न सोडू शकत नाही तर तुम्ही बोलू सुद्धा नाही. मी त्यांना कायम विनंती करत असते की तुम्ही बोलूच नका, कारण महिलांचं तुम्हाला माहिती आहे की त्यांनी आमच्या इथलं प्रकरण उचललं होतं, परंतु प्रकरण त्यांचं परस्पर वकील साईन करतात, कधी त्यांची प्रॉपर्टी पण लिहून घेईल त्यांना सांगा. असं कधी होतं का? प्रश्न तेच उचलतात ज्याच्यामध्ये ते फेमस होतात. महाराष्ट्रातली महिला काँग्रेस, महाराष्ट्रातला प्रत्येक कार्यकर्ता हा झटत असतो. आम्ही कधीही मीडियाच्या समोर येत नाही, त्यांचं एकच काम आहे, फक्त मीडिया समोर येणे आणि प्रसिद्धी मिळवणे. चित्राताईला माझा निरोप द्या, एखाद्या महिलेचा प्रश्न घेऊन तुम्ही समोर या.
पण प्रकरणात गुन्हे दाखल झाले, आरोपींना सुद्धा अटक करण्यात आली, तरी सुद्धा मग आता काय मागणी आहे तुमची?
आणि संचालकांवरही झालं ना.
बघा, जेव्हा बदलापूरची घटना झाली दुसऱ्या दिवशीच त्याच जिल्ह्यामध्ये त्याच तालुक्यामध्ये दुसरी घटना घडली. दुसऱ्या दिवशी अकोल्यामध्ये घटना घडली, सहा मुली निघाल्या, ते सुद्धा गुन्हे महिला काँग्रेसनी जाऊन त्या ठिकाणी दाखल केले. आम्ही आमचं कर्तव्य पार पाडतोय, सरकारची काही जबाबदारी नाही. आज भाजपाचा तो पदाधिकारी आहे, बारा तारखेला घटना घडली, तुम्ही सोळा तारखेला गुन्हे दाखल करून घेता.
तुम्हाला मुली नाही आहेत का? चार वर्षाची सहा वर्षाची मुलगी, जेव्हा आम्ही बदलापूरला त्या ठिकाणी गेलो, लहान लहान मुली आम्हाला येऊन भेटत होत्या, माझ्याकडे ते व्हिडिओ आहे, त्या सांगत होत्या की आम्हाला शाळेत जायची भीती वाटते. असा महाराष्ट्र कधी तुम्ही बघितला? काल सुद्धा पुण्याला घटना घडली, रोज कुठेतरी घटना घडते. लोकांच्या मनामध्ये भीती राहिली नाही आणि ह्या सर्व आरोपींना पाठीशी घालण्याचं काम हे भाजपाचं नालायक सरकार करत आहे. माझ्याकडे सूची आहे, ती सूची जर मी तुम्हाला वाचून दाखवली तर किती रेपिस्ट आहे. प्रज्वल रेवन्नासारखा व्यक्ती दोन ते तीन हजार चार हजार ज्याच्याकडे व्हिडिओ सापडतात त्याच्या प्रचाराला तुम्ही प्रधानमंत्री जाता आणि मतं मागता. म्हणजे तुम्ही बेटी बचाव बेटी पढावचं काय सांगता आम्हाला? प्रज्वल रेवन्नाचं प्रकरण जर तुम्हाला माहिती नसतं आणि मग जर तुम्ही मतदान मागितलं असतं त्याच्यासाठी तर आम्ही मान्य केलं असतं. जेव्हा की तुमचा पदाधिकारी तुम्हाला पत्र लिहितो, तुमचे लोक सांगतात अशा पद्धतीचे व्हिडिओ आहे, तरी सुद्धा तुम्ही मतदान मागता. महिलांनी खरोखर आपल्या मतातून दाखवून द्यायचं आहे की यांची जागा काय आहे आणि दोन हजार चोवीस ला लोकसभेला दाखवू आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा दाखवेल. आज ते म्हणतात वन नेशन वन इलेक्शन. अहो, महाराष्ट्राच्या महिलांना तुम्ही घाबरले. महाराष्ट्राचं इलेक्शन जे पुढे केलंय, मी शाबासकी देईल माझ्या महिलांना. माझ्या महिलांनी मतदान केलं नाही हे त्यांना कळून चुकलं आणि म्हणून त्यांनी महाराष्ट्राचं इलेक्शन लांबवलं. तरी सुद्धा मी तुम्हाला सांगते, ही जी लाडकी बहीण योजना त्यांनी काढली ना, ते एकीकडे सांगतात आम्ही तर सांगतो आमचा हक्क आहे, आमच्या भगिनींना ते पैसे मिळालेच पाहिजे, पण ज्या पद्धतीने दमदाटी करणं सुरू केली त्यांनी की जर मतदान केलं नाही तर पंधराशे रुपये परत देऊन तुमच्या घरचे पैसे आहेत, त्यांची ताकद असेल तर माझ्या भगिनीच्या अकाउंटला त्यांनी हात लावून दाखवा, मग महिला काँग्रेस त्यांचा काय कार्यक्रम करते हे आम्ही वेळ आल्यावर त्यांना दाखवू. आम्ही कधीही असं महाराष्ट्रामध्ये महिलांवर अन्याय होऊ देणार नाही. आणि यासाठी आमच्यासोबत सुनीताताई आहे, माझ्या प्रदेशच्या व्हाईस प्रेसिडेंट दोन्ही आहे, डॉक्टर रेखा चव्हाण आहे, डॉक्टर संजीवनी बिहाळे आहे, आमच्या पुन्हा ऑल इंडियाच्या पूजा आनंद आहे, माझी जनरल सेक्रेटरी उज्ज्वला साळवे आहे. आम्ही सर्व टीम महिलांसाठी सातत्याने काम करतो आहोत आणि जमिनीवर उतरून वेळ आल्यास, कारण वेळ ही आणलेली आहे त्यांनी, गावागावामध्ये आम्ही आंदोलनं करतो आहोत, वेळ आल्यास ज्या नेत्यांनी या आरोपीला पाठीशी घातलं त्या नेत्यांची नाकाबंदी सुद्धा आम्ही करू, त्यांना बाहेर सुद्धा पडू देणार नाही. कारण आज अस्तित्वाची लढाई आहे, महागाई तर आहेच, परंतु आमच्या मुली सेफ नाही, आमच्या महिला सेफ नाही. घराच्या बाहेर निघताना प्रत्येक महिलेच्या मनामध्ये भीती आहे. असा महाराष्ट्र कधीच नव्हता आणि हा महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवला हा प्रश्न विचारण्यासाठी उद्या आमचं संविधान चौकामध्ये आंदोलन आहे. आपण सर्व महिलांपर्यंत हा आमचा मेसेज एक भगिनीमधून पोहोचवला पाहिजे.
अजित पवारांनी डोक्याला लावला की पंचवीस पंचवीस लाख उत्पन्न असणाऱ्या महिलांना त्यांच्या खात्यात पंधराशे पंधराशे रुपये गेल्यामुळे.
मग काय झालं, अजित पवारच्या घरचे पैसे आहेत आणि महिलांच्या कोणत्या महाराजांनी सांगितलं पिंक जॉकेट घालून फिरतात, महिलांचे मतं पाहिजे त्यांना पन्नास टक्के.
पंचवीस पंचवीस लाख त्यांच्या खात्यात गेले, तुम्ही त्याचं समर्थन करणार आहे का?
काय झालं पैसे दिले तर? आमचेच पैसे आहेत ते, पैसे आमचेच आहेत ते, त्याच्यामुळे आलेही असेल.
म्हणजे त्या ज्या महिलांना गरज नाही आहे अशा महिलांच्या खात्यात गेले
अहो पण तुम्ही जाणून बुजून टाकले असेल. आमचा आमचा आरोप आहे की तुम्ही जाणून बुजून टाकले असेल. तुमच्या जवळच्या महिला असतील त्या, त्यांच्या जवळच्या महिला काही पण करू शकतात. संविधानात पदावर बसून सुद्धा काही पण करतात, प्रचार करतात, ऑफिसमधून प्रचार करतात, त्यांचं काही पण चालतं. पंचवीस लाख रुपये तुम्ही काय डोळे बंद करून टाकतात? तुम्हाला काहीतरी डिस्प्यूट करायचं आहे.
आणि ज्यांचं उत्पन्न पंचवीस लाख आहे अशा महिलांना दिले.
कोणी तपासलं होतं ते? आम्ही तपासलं का? पैसे टाकताना तपासण्याची जबाबदारी कोणाची आहे? सरकारची आहे की आमची आहे? तुम्ही न तपासता पैसे कसे काय टाकू शकता? सरकारमध्ये तुम्ही आहात, आम्ही नाही. जर तुम्ही टाकले तुमची चुकी आहे, मग गेले तर बघा आता तुम्हाला कसं वसूल करायचं. आमच्या असं समजा बहिणी सगळ्या सख्या सावत्र थोडी आहे, सगळ्याच बहिणी आहे, श्रीमंत असं गरीब असं, आम्ही तर सांगतो सरसकट पैसे द्या सर्वांना. बहिणी आहे ना तुमच्या, ब एक बहीण श्रीमंताच्या घरी असेल आणि एक गरीबाच्या घरी असेल तर आई वडील दोघांनाही साड्या घेतेच ना. असं समजा सगळ्या बहिणी, आम्हाला मिळालं तर काय झालं, चांगलं आहे, येऊ द्या.
ताई, ताई, माझा एक प्रश्न आहे. राज्य महिला आयोगाची काय भूमिका होती तिथं अध्यक्ष किंवा सदस्य या घटनेनंतर बदलापूरच्या शाळेमध्ये किती तातडीने?
मग हा आता हसण्यासारखा विषय. मी आत्ताच सांगितलं, महिला आयोगाचे जे अध्यक्ष आहेत ह्या संविधानिक पदावर आहे याचं त्यांना कधीही भान नाही. त्या त्यांच्या ऑफिसमधून कायम प्रचार करत होत्या. आम्ही त्यांना वारंवार सातत्याने सांगत होतो की तुम्हाला जर प्रचार करायचा असेल तर तुम्ही राजीनामा द्यावा, परंतु त्या सत्तेत असल्यामुळे त्यांना सगळं माफ आहे. बदलापूरची घटना घडल्यानंतर आपल्या सगळ्यांना कळतं की महिला आयोगाचं काम काय. महिला आयोगाने त्या ठिकाणी तात्काळ जायचं असतं. चार दिवसानंतर, पाच दिवसानंतर महिला आयोगाच्या अध्यक्ष ह्या बदलापूरला गेल्या. बदलापूरला गेल्या असताना महिला काँग्रेसच्या महिलांनी आणि गावातील महिलांनी त्यांना अडून काही प्रश्न विचारले की तुम्ही चार ते पाच सहा दिवस उलटून गेल्यानंतर आज का आले? तर महिला आयोगाच्या अध्यक्षांनी काय उत्तर द्यावं? हा, तसं तर ते माझं काम नाही आहे, ते बाल हक्क आयोगाचं आहे, पण तरी सुद्धा मी आले. उपकार करतात.
उपकार करतात. आयोगाच्या पदावर तुम्ही बसलेले आहेत. एका चिमुकलीवर जरी झालं असेल तर आयोगाचा अध्यक्ष म्हणून तुम्ही त्या ठिकाणी त्याच दिवशी जायला पाहिजे होतं. तुम्ही तर सिक्युरिटीमध्ये फिरता. आमच्या भगिनी ह्या तिथे ग्राउंडवर होत्या, त्यांना कोणची सिक्युरिटी? आमच्या ब्लॉक अध्यक्षांना लोकांच्या मध्ये होत्या. पोलिसांनी तीनशे लोकांवर गुन्हे दाखल केले, त्यांना मारलं त्या ठिकाणी आमच्या महिलेंना, पण आमच्या महिला हटल्या नाही. आणि ती आयोगाची अध्यक्ष आम्हाला सांगते हे माझं काम नाही.
ताई, हे बाल हक्क असले तरी त्या चिमुरडीची आई ही तर महिला होती, तिच्यावर अन्याय झाला.
मला तुम्हाला तेच सांगायचं आहे, अशा पद्धतीचं उत्तर देणारी महिला आयोगाची अध्यक्ष ती पात्रच नाही, तिने राजीनामा दिलाच पाहिजे, हे कायम आमची मागणी आहे. आणि आज सुद्धा मी या पत्रकार पत्र माध्यमातून सांगते की तिने राजीनामा हा दिलाच पाहिजे.
काही आणि शिंदे, मुख्यमंत्री शिंदे, देवेंद्र फडणवीस असं म्हणत आहेत की यावर तुम्ही राजकारण करत आहात.
म्हणजे आम्ही चिमुरड्यांचं राजकारण करतो. आज जर बदलापूर नंतर हे प्रकरण थांबलं असतं तर कदाचित आम्ही राजकारण केलं असं म्हटलं असतं. आम्हाला त्यांनी सांगितलं बाहेरून लोक आणले. आज त्या शाळेमध्ये बारा हजार मुलं आहेत, बारा हजार मुलांचे बारा हजार पालक, त्यांचे वडील, म्हणजे चोवीस हजार लोक तर तिथेच होतात. कशाला बाहेरून आणावं लागते? तुम्ही तर नाकाबंदी करून टाकली होती, तुम्ही तर नेट बंद केलं, झालेल्या घटना तुम्ही टीव्हीवर येऊ देत नाही. आम्ही राजकारण करतच नाही. आम्ही त्यांच्या पाठीशी राहण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. जर तुम्ही त्या ठिकाणी त्याच दिवशी गुन्हे दाखल केले असते तर कदाचित कोणीही त्या ठिकाणी गेलं नसतं. परंतु तुमची चूक लपवण्यासाठी काय झालं की लाडकी बहीण योजना एवढी जोरात त्यांनी काढली होती आणि ती लाडकी बहीण योजना त्यांच्या ह्या कृत्यामुळे त्यांना असं वाटतं कुठंतरी आम्ही फेल ठरलो आणि मग काय करायचं तर आम्हाला अशा पद्धतीने बदनाम करायचं. कांग्रेस पक्ष कधीही राजकारण करत नाही. मतावर डोळा ठेवून महिलांच्या मताचं राजकारण करणारे हे लोक आहेत.
ताई, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, या संदर्भात काय?
यावरून तुम्हाला कळतं की त्यांच्या मनामध्ये किती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे. आम्ही आदर करतो या सर्व गोष्टींचा, पण अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये त्यांनी चालवलेलं आहे, छळ करतायत एक प्रकारे सर्वांचा. आज तो आठ महिन्यामध्ये पुतळा पडतो आणि यांना काही वाटत नाही, काहीच वाटत नाही, कुठल्याच गोष्टीची तमा या लोकांना नाही आहे आणि म्हणूनच आम्ही या सर्व गोष्टीचा निषेध करतो आहे.
काही एक प्रश्न असा आहे की आजी माजी नागपूर शहराच्या जे महिला काँग्रेसच्या अध्यक्ष ह्या मंचावर दिसत नाही, काय कारण आहे नेमकं?
शहराध्यक्ष पण नाही आहे.
नाही नाही आलेले पुन्हा आहे.
नाही.
नाही नाही, कुंदाताई तर आले त्या काही नाही
नाही,
हा, नंदाताई तिथल्या तयारीत आहे, नॅश अली सुद्धा तयारीत आहे, ऑल इंडिया प्रेसिडेंट येत आहे, ती पोचते आता.
वाद नंदाताई
नॅश अली आता ऑल इंडियाला काम.
नाही, पण पत्रकार परिषदेला असायला हवं.
ऍक्च्युली आम्ही सगळं काय एवढी महाराष्ट्रातून सगळी टीम येते आहे. बघा, महिला काँग्रेसमध्ये तुम्हाला काय विचारायचं आहे मला नीट माहिती आहे, पण महिला काँग्रेसमध्ये कुठेही गटातटाचं राजकारण नाही, अजिबात नाही ना महाराष्ट्रात आहे आणि देशात.
नाही नाही विधानसभेला विधानसभेच्या निवडणुकीत महिलांचा किती हिस्सा राहील या निवडणुकीत?
उद्याची जे आंदोलन आहे, उद्याची जी बैठक म्हणण्यापेक्षा आंदोलन जे आहे ते तेहतीस टक्के महिलांना लागू झालं पाहिजे यासाठी. आणि ही संकल्पना आमची नसून राहुलजींची आहे. राहुलजींनी सभागृहामध्ये मोठ्या प्रमाणात आवाज उचलला, आपल्या सर्वांना माहिती आहे. मोदीजींनी जे पारित केलेले आहे ते मतावर डोळा ठेवून केलेले आहे आणि राहुलजी जे करतायत ते मनापासून करतायत. तुम्हाला माहिती आहे युपीमध्ये चाळीस टक्के महिलांना तिकिटा दिल्या गेल्या होत्या.
उद्याचं जे तुमचं आंदोलन आहे, तुम्ही आंदोलन म्हणाले, ते आंदोलन म्हणजे जे सत्ताधारी आहे त्यांच्यावर कशा प्रकारे तुम्ही टीकास्त्र सोडा
टीकास्त्र म्हणण्यापेक्षा जी सत्यता आहे ती आम्ही सोडू. टीका करणार नाही, टीका करणं हे आमचं काम नाही. जी सत्यता आहे महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धती चाल चालवलं आहे त्यांनी राजकारण, त्या राजकारणाला कुठेतरी थांबवण्यासाठी आम्हाला पाय उचलावा लागला. महागाई वाढली होती, आम्ही शांत होतो. आमची बेरोजगारी वाढली होती तरी आम्ही म्हटलं ठीक आहे, आम्ही करत होतो आंदोलन. हजारच्या वर महिला काँग्रेसने आंदोलन केले, पण मीडियासमोर आम्ही नाटक केलं नाही. ज्या पद्धतीचं चित्रा वाघ, ज्या पद्धतीचं रुपालीताई चाकणकर करतात, आम्ही कधीही केलं नाही. परंतु आज आमच्या चिमुकल्यांवर रोज अत्याचार होते. आज चार वर्षाच्या मुलीची काय मानसिकता असेल? तुम्ही सहा दिवसपर्यंत गुन्हे दाखल करून घेत नाही, असं कोणीतरी त्या आईची काय मानसिकता असेल? दुसऱ्या दिवशी पुन्हा सहा वर्षाची मुलगी, तिसऱ्या दिवशी पुन्हा हे प्रकरण, चौथ्या दिवशी अकोल्याला प्रकरण, काल पुण्याला प्रकरण, बदलापूरला प्रकरण.
काही कायदा तर हा सांगतो की पीडितेच्या घरी जाऊन पोलिसांनी रिपोर्ट घेतली पाहिजे ना. हा कायदा नुसता कायदा कागदावरच कसा?
कायदा गुंडाळून ठेवलेला आहे आणि पोलिसांवर ज्या पद्धतीचं दडपण आहे, एका महिला पत्रकाराला दोन दिवस पोलीस स्टेशनच्या चकरा माराव्या लागतात, तर सर्वसामान्य महिलेचं काय? जेव्हा ती पत्रकार भगिनी आमच्यासोबत पोलीस स्टेशनला आली, आम्ही त्या पी आयला, डी सी पीला सर्वांना विचारत होतो की दोन दिवस तुम्हाला गुन्हे दाखल करायला का लागतो, का त्याला तुम्ही अरेस्ट करू शकत नाही? सत्ताधारी आहे म्हणून. काँग्रेसमध्ये असं कधी होणार नाही. एका महिलेचा किती अपमान केला गेला पाहिजे हे सुद्धा त्यांनी आता ठरवावं, कारण त्यांनी काही जरी केलं, महाराष्ट्रातलं इलेक्शन पुढच्या वर्षी लांबवलं तरी त्यांना महिला मतदान करणार नाही, कारण महिला समजून चुकले की अशा पद्धतीचं राजकारण त्यांनी करणं सुरू केलेलं आहे. महिलांच्या मताचं आणि बहिणीवरचं प्रेम हे आम्हाला त्यांनी सांगूच नाही. इतके खोटारडे भाऊ म्हणताना सुद्धा आम्हाला वाईट वाटतं, कारण नात्याचं नातं होतं त्यांनी केव्हाच विकलेलं आहे.
आणि त्यांचं एक म्हणजे सत्ताधाऱ्यांचं एक असं मत आहे की जर महाविकास म्हणजे महाविकास आघाडी जर सत्तेत आली तर लाडकी बहीण योजना बंद करणार असा सुद्धा प्रचार सुरू आहे, यावर तुमचं काय मत?
बघा, राहुलजींनी आमच्या जेव्हा दोन हजार चोवीस इलेक्शन होतं तेव्हाच आम्ही महालक्ष्मी योजना लागू केली. वार्षिक एक लाख रुपये द्यायचं, साडेआठ हजार रुपये महिना द्यायचं, हे आम्ही आमचं मागणीच आहे त्यांना की पंधराशे जाऊ द्या, ते लागू करा ना, ते आम्ही कंटिन्यू सुरू ठेवू. पंधराशे तर सोडा, साडेआठ हजार रुपये देऊ, एक लाख रुपये कमीत कमी आमच्या. हे बघा, त्यांनी जे पंधराशे रुपये चालू केलेले आहे हे सर्व इलेक्शनवर मतावर डोळा ठेवून. काँग्रेसचं असं नाही, काँग्रेस हे सातत्याने महिलांच्या बाजूने होती आणि एक लाख रुपये जी महालक्ष्मी योजना आहे ती काँग्रेस राबवणारच. आणि पंधराशेचे तीन हजार रुपये द्या हे पण आम्ही सांगू त्यांना, द्या, आम्ही चालूच ठेवू, त्यांच्यासारखं आम्ही नाटक करणार नाही. तिकडे तिजोरीमध्ये छिद्र पडायला लागले, तिकडे बघायला सांगा त्यांना. त्यांना काही बहिणी बिहिणीविषयी, कुठल्याही महिलेविषयी कुठलीही आस्था नाही.
आता निवडणुका पुढे ढकलण्याच्या प्रयत्नात आहे सत्ताधारी, काय वाटतंय तुम्हाला महाविकास आघाडीला किती फायदा होईल?
शंभर टक्के फायदा होणार. जेवढं लांबवणार तेवढं महिला ॲग्रेसिव्ह होणार. महिलांना कळून चुकलं, त्यांना जसं वाटतं की लाडकी बहीण योजना जी आहे ही त्यांना वाचवेल, तारेल, शंभर टक्के तारणार. कारण किती दिवसपर्यंत पैसे देतील, एक दोन तीन हप्ते देतील, भाऊबीजीचा देतील, त्याच्यानंतर त्यांनाच कळेल. जे काँग्रेस करू शकते ते भाजप कधीच करू शकत नाही. अहो, एवढ्या मोठ्या मंत्रिमंडळात सातत्याने आम्ही ओरडत होतो, एक मंत्री देऊ शकले नाही, भाजपापाशी एक बाई नाही. आम्ही ओरडल्यामुळे आता त्यांनी काहीतरी महिलांना वाव देणं सुरू केलं. मला सांगा, चित्रा वाघ इतक्या ओरडत राहतात सातत्याने, काय देतात त्यांना? मी तर कायम सांगते त्यांना की ताई या इकडे आमचं स्वागत आहे, पण आमच्याकडे असं चालणार नाही.
ताई, माझा एक प्रश्न आहे, तुम्ही भरपूर विषयांना हात घातला, पण गृहमंत्री ज्यांच्या अखत्यारीतील पोलीस इथे त्यांच्याविषयी बोला.
बघा, सरकार म्हणजेच गृहमंत्री, काही वेगळं नाही. सरकारच अपयशी आहे. आम्ही हे सरकारच हद्दपार करणार तर गृहमंत्री कुठे राहणार? जेव्हा सरकारच राहणार नाही तर गृहमंत्री कुठे राहणार? सरकार म्हणजेच गृहमंत्री. शेवटी सरकारच्या अंडर हे सगळे आहे. मी त्या दिवशी सांगितलं की दोन उपमुख्यमंत्री आहेत तरी महाराष्ट्रातलं सरकार फेल आहे. मी तर त्यांना सांगितलं जिल्ह्याला एक उपमुख्यमंत्री नेमा, सगळ्या जिल्ह्याला तुम्ही हे करा, तरी सुद्धा महिलांवरचे अत्याचार तुम्ही कमी करू शकत नाही. कारण सरकार कशा पद्धतीने यांनी बनवलेलं आहे तुम्हाला चांगल्या तऱ्हेने माहिती आहे. आणि हे बोके खोके देऊन मोठे झालेले आहे, त्याच्यामुळे ह्यांना कोणाचीही तमा नाही आणि यांना महाराष्ट्रातली महिला निश्चितच माफ करणार.